आता आपण काय खेळायचंय? शिवना पाणी खेळायचंय. हां, कोण राज्य घेतंय? संस्कार राज्य घेतोय. संस्कार ह्या तिघांना पकडायचं आहे. हां, आरोही जागेवर बस, इकडं शेजारी तिच्या, आधी तिच्या शेजारी बस. हां, चला, 1 2 3 स्टार्ट, पळा. आउट झाला वेदांत. वेदांत थोडं पळा की, पळा की जरा, जागा किती आहे पळायला, पळा. हां हां, पकडा. आउट आहे प्रणित, आउट झाला. हां चला, विहानला पकडा आता. विहान पळवा. संघर्ष घेतोय राज्य, संघर्ष पळकड रे ह्यांना, ह्यांना पळायचं. ए पळा रे बाळानो, पळा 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 पळा. संघर्ष पकडतोय, पटकन शिवायचंय. गुंजन आउट, गुंजन आउट झाली. हां चला पळा, गुंजन जागेवर बसते आता, पळा बाकीचे. पकड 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 पकड, पकडलं, आउट आहे. आता श्रेयस राहिला, श्रेयसला पकडा. हा छान छान, टाळ्या वाजवा सगळे.